करतो की खरोखर मतदानासाठी जास्तीत जास्त लोक जातील असा प्रयत्न करा आणि आपण सभ्यतेला आणि लोकशाहीला मतदान करणार आहे असं समजून आपण या महाविकास आघाडीच्या लोकांना यावेळेस निवडून द्या, एवढंच मी आवाहन करतो आणि थांबतो.
धन्यवाद सर. खूप चांगल्या शब्दामध्ये भारताच्या संविधानावरती कसं प्रेम करत असतं आणि त्यांनी राहुलजी गांधी यांचा उल्लेख केला. त्यानंतर मी विश्वंभर चौधरी सरांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
सर सर नाही नाही मला सर एक दोन प्रश्न होते फक्त तुमच्यासाठी. जर निर्भय बना सभा असेल तर माझे प्रश्न ऐकून घ्या. एक दोन प्रश्न फक्त, साधे साधे दोन प्रश्न आहेत सर.
काय काय
साधा प्रश्न विचारायला आलोय मी. एक निर्भय बनो सभा आहे तर तुम्ही ऐकून घेऊ शकता, कारण समजतं इथं जनता आहे.
बोला,
मी प्रश्न विचारायला आलोय संविधानिक मार्ग.
फक्त डायरेक्ट प्रश्न विचार, डायरेक्ट प्रश्न विचार.
हा तर डायरेक्टच विचारतो सर, कारण ते नाही म्हणतात म्हणून. माझा एक प्रश्न होता सर, तुम्ही येण्याआधी इथं जे कोणी सूत्रसंचालन करत होते त्यांनी सांगितलं ही राजकीय सभा नाहीये, सगळ्यात पहिली गोष्ट. पण याच्या स्पॉन्सर्ड तुषार कामटे आहेत, राष्ट्रवादीने बुक केलेलं होतं, त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांचा मी जाहीर निषेध करतो, कारण निर्भय सभा आम्ही पंच्याहत्तर ऐकल्यात पहिल्या. ओके, तर सगळ्यात पहिलं मी या गोष्टीचा निषेध करतो. आणि दुसरी गोष्ट सर, जर पंच्याहत्तर निर्भय सभा झालेल्या आहेत आपल्या महाराष्ट्र, अठ्याहत्तर झाले, सरांनी पंच्याहत्तर सांगितल्या, तुम्ही अठ्याहत्तर, हरकत नाही, तीनचा खालीवर होईल.
अठ्ठ्याहत्तर
सर बीजेपीचा एक टक्का पण मतदान हल्लेलं नाहीये, जागा पडल्या. ओके, हा फॅक्ट फिगर सांगते, भारत निवडणूक आयोगाच्या आकडेवारी सांगतायत, एक टक्काही मतदान हल्लं नाहीये, जागा पडल्यात. आणि दुसरी गोष्ट, जर महाविकास आघाडीला तुम्ही मतं द्या म्हणले तर सर इथल्या मुस्लिमांनी आणि इथल्या एससीनी भरभरून मतं दिली आहेत, त्याची फिगर्स तुम्हाला माहिती आहे. जर दिले असतील तर ह्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने एससीला आणि मुस्लिमांना प्रतिनिधित्व मोठ्या प्रमाणात काय दिलं, एससीचं द्या सोडून मुस्लिमांनी जर एवढं भरभरून जर चालवलं सगळी महाविकास आघाडी, हा सत्य कोणी नाकारू शकत नाही इथं, तर मुस्लिमांना किती महाविकास आघाडीने प्रतिनिधित्व दिलं. आणि तिसरी गोष्ट सर, आज आता नांदेडमध्ये बाय इलेक्शन आहे. ओके, त्या बाय इलेक्शन मध्ये दोन सख्खे भाऊ, एक बीजेपीतनं उभारतोय आणि काँग्रेसमधनं उभारतोय, ही कुठली भाषा आहे आणि इथं कोणाला निर्भय बनवतं? आणि तिसरी गोष्ट, ज्या उमेदवाराचा तुम्ही उल्लेख केला सर आल्या आल्या, त्या उमेदवार जर तुम्ही सर आर एस एस ला विरोध करताय, बीजेपीला विरोध करताय करताय त्या उमेदवार त्यांच्या परिचय पत्रामध्ये लिहिलंय की मी संघाच्या शाखेत तयार झाले, नमस्ते सदावत्सले म्हणते मी, आणि मी संघाच्या शाखेतनं मला नेतृत्व, कर्तृत्व आणि वक्तृत्व भेटलंय, हे त्यांच्या परिचय पत्रात नमूद केलंय.
हो
तर तुम्ही त्यांची भूमिका आता मला सांगा, तुम्ही आल्या आल्या त्यांचं नाव घेतलंय, कारण त्यांच्या परिचय पत्रात क्लिअर कट, हे क्लिअर कट मेन्शन केलेलं आहे त्यांनी, त्यामुळं.
झालं का तुमचं? पटकन सांगून देतो.
आणि तिसरी गोष्ट सर सगळ्यात महत्वाची, नाही नाही सर, राहिलं राहिलं सर, लास्ट लास्ट हा बघा विचारायचे, हा बघा हे विचारू नये हा प्रश्न, दोन मिनिटं, हा प्रश्न मला विचारायचा नव्हता पण तरी मी वैयक्तिक विचारतो सर, तर तुमचं मूळव्याधाचं ऑपरेशन झालंय का?
आता खूप नका विचारू, कारण तुम्ही तुम्ही निर्भय बनो आहे म्हणून आम्ही सांग विचारू तुम्हाला, मग असं नाही करायचं.
येस आहे मग फक्त झालंय का?
तुमचं झालाय का ऑपरेशन मूळ व्याधाचं?
हा मग तेच विचारतोय मी, विचारतो.
कशासाठी हा प्रश्न विचारला? असं नाही करायचंय बा, असं नाही करायचं, हे हे चुकीचं आहे.
नाही नाही झालंय का? थांबते
तुमचं झालाय का मूळ व्याधाचं ऑपरेशन?
पाच मिनिटं, पाच मिनिटं, पाच झालंय का सर?
चुकीचं बोलता का तुम्ही? तुमचं झालाय का? तुमच्या घरच्यांचं झालाय का? जास्तीचं बोलता का जरा? जास्तीचं बोलायचं नाही.
नो कमेंट.
बोल
काही प्रश्न विचारतो,
बोलण्याची काही एक पद्धत आहे.
का फेसबुक आणि ट्विटर आहे का तुमचं?
प्रश्न विचारलाय, प्रश्न विचारलाय.
सर्वांना कधीही उत्तर देऊ भाषण ऐकायसाठी नाही आलो, आम्ही सरांचं भाषण ऐकायसाठी आलो आहे. तुम्ही लेखी पत्रक द्या, सर उत्तर देईल.
शांतता शांतता ठेवा, शांतता ठेवा, मला भाषण सुरू करू द्या. शांतता ठेवा. प्रत्येकजण कृपया आपापल्या जागेवर बसा. प्रत्येकजण कृपया आपापल्या जागेवर बसा. प्रत्येकजण जागेवर बसा, कृपा करून, कृपा करून जागेवर बसा, आपापल्या आपापल्या जागेवर बसा. शांतता पाळा, शांतता पाळा.
मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी भाषण आपल्या विश्वंभर चौधरी सरांचं सुरू होणार आहे, सगळ्यांनी बसून घ्यायचं, काही मुद्दा नाहीये, आपल्या आपल्या जागेवर बसून घ्या, त्यांना काय बोलायचं ते बोलू द्या, आपलं आपण भाषण चालू ठेवूया. माझी नम्रतेची विनंती आहे सर्वांना, जागेवरती बसून गेले, पोलीस प्रशासन इथं आहे, ते त्यांना सहयोग करतील आणि या ठिकाणी शांतता निर्माण होईल. माझी सर्वांना विनंती आहे.
पोलीस दादा, पोलीस दादा, तुम्ही तुम्ही शांत बसा. तुम्ही शांत बसा. मी भाषण सुरू करतोय, ऐका, मी भाषण सुरू करतोय, मी भाषण सुरू करतोय, मी भाषण सुरू करतोय.
मी प्रश्न विचारला, मी चुकीचं काय बोललो नाही, गोंधळ नाही घातला.
मी काल कालचा माझा व्हिडिओ बघा आणि काल मी तुमच्याबद्दल काय बोललो ते वंचित बद्दल बघा, कालचा माझा व्हिडिओ बघा.
सर मी काय म्हणतो सर, बघा प्रश्न तो नाहीये सर, मी प्रश्न विचारला, गोंधळ घातला नाही.
आता फक्त एक प्रश्न आपल्या पुढे, आता प्रश्न एक फक्त आपल्या पुढे, आपण संघ परिवारात की आपण संविधान परिवारात, एवढा प्रश्न आपल्या पुढे आता.
मी प्रश्न विचारलाय.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता की निर्भया सभा या सभेमध्ये असीम सरोदे यांच्या भाषणाला मनोज गरबडे यांनी यांनी प्रश्न विचारला आहे आणि त्या प्रश्नाचे उत्तर त्या प्रश्नाचे उत्तर न.
एक मिनिट, एक मिनिट, शांततेत घ्या.
संविधानिक अधिकार व्यवस्थित प्रश्न विचारला, मला उत्तर द्या. बोललं पाहिजे ना, निर्भय तर निर्भय द्या उत्तर. का केले पळून? आर एस एसच्या उमेदवाराला पाठिंबा देता का तुम्ही? सुपाऱ्या घेऊन भाजप पाकिट घेऊन आलेली लोक आहेत ती दलिंदर पाकिट मार लोक आहेत.
लाईव्ह आहे, लाईव्ह.
प्रतिष्ठा, माझी प्रतिष्ठा मला माहिती आहे. संविधानिक अधिकारी प्रश्न विचारला, that's it. नाही ना, मी चुकीचं नाही विचारलं सर. चुकीचं काय विचारलं नाही.
सोबत आहेत आम्ही, त्यांच्या सोबत आहे. न्यूज आहे, न्यूज आहे, पत्रकार आहे.
निर्भय सभा आहे ना, माझा प्रश्न विचारला, मी संपला विषय.
हो, तुम्ही आमचे नेते आम्ही पण संविधानवादी आहे.
चुकीचं नाही विचारलं. ऐका ऐका, मी चुकीचं काहीच विचारलं नाही ना तिथं. चुकीचं काय होतं मला सांगा, मला सांगा.
तुम्ही मूळव्याधचा विषय काढला होता.
ऐका ना, ऐका ना बघा, जर माझ्या नेतृत्व जर माझ्या नेतृत्वावरती तुम्ही म्हणताय की तुम्ही हार्ट पेशंट आहे, मला माहिती आहे. मी सर विचारलं मुळव्याचं ऑपरेशन झालंय का, तर माझं झालं. मी सांगतो ना तुम्हाला, काय प्रॉब्लेम काय त्याला? तुमच्या शरीराचा भाग आहे ना. सहज विचारलं सर मुळव्याचं ऑपरेशन झालंय का, कारण मी ते उपवासात्मक तुम्हाला उदाहरण देणार होतो आजच्या राजकारणाचं.
आणि मुद्दा कसा आहे, तुम्ही संविधान
सर टॉपिक चेंज नव्हता, नाही ना, कनेक्टेड टॉपिक. माझं ऐकून तर घ्यायला पाहिजे होतं.
बॉडी शेमिंग तुम्हाला माहिती आहे ना?
बॉडी शेमिंग नाही आहे.
नाही नाही,
See body, I am asking you, body shaming जर असेल तर बाळासाहेबांना तुम्ही नाही बोलू शकत ना.
नाही, कोणालाच नाही बोलू शकत, कोणालाच अधिकार नाही बॉडी.
मग तुम्ही इथं नाही, तुम्ही गेले उडत सगळे आमच्या इथं. इथं जेवढे बसलेत ना एस सी एस टी वाले येऊन, मग संविधानासाठी अहो हे संविधान भुरळ पाडताय,
परंतु आपली लढाई संविधानासाठी. ऐकून घ्या, कोण कोणतरी भूमिका घेते ना,
संविधान संविधान करून भुरळ पाडताय.
भुरळ पाडताय.
कोणी जर भूमिकाच नाही घेतली तर मग आर एस एस वाले बोकांडी असतील की आपण.
ठीक आहे बाई, आर एस एस वाले घेता का
बाई आर एस एस मध्ये
अरे पण आम्ही आमच्या पद्धतीने
तक्रार दिली तिचा उल्लेख,
आम्ही आमची भूमिका व्यक्त करतो, तुम्ही
जाहीरनाम्यात
पत्र दिले त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सरळ सरळ सांगितलं आर एस एस वाले.
पण तुमची आपल्याला काय करायचं आहे? आम्हाला
आम्हाला
हा
काय प्रॉब्लेम नाही सर.
नाही थांबा, त्याला प्रश्न आहे विश्वंभरला, तो आर एस एसचा माणूस आहे, काय त्याचं नाव, अण्णा हजारेचा माणूस आहे.
विषय वाढतोय आमचा आता.
ऐका ऐका सर, मी काय तुमचं नाव ऐका ना, सुंदर सर, मी संविधानाला मानणारा.
बघा, ऐका, सुंदर.
मी इकडे बघा, मी एकदम रितसर लोकशाही मार्गाने प्रश्न विचारला, मी काही गोंधळ घालणार नाही. फक्त तुम्ही फुल क्लास आरामशीर फुल, काय प्रॉब्लेम. मी फुलमध्ये प्रश्न विचारला, त्यांनीच क्लाउड केला. मी नाही जाम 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 करत आलो, तुम्हाला उत्तर देताना आणि गेले तुम्ही.
अहो, उद्याचे आमदार आहे तुम्ही आमचे, काय सांगायचं आहे मग मी ते सांगतोय ना, तुम्ही आमचे पण नेते आहे ना.
अहो उद्याच्या नाही, मी आताच आमदार आहे.
आता विचाराचं मंथन चालू होतं आणि
काय प्रश्न काय आहे
इकडे घ्या, ह्यांना दाखवू द्या.
कशाला ठेवू द्यायचं ना.
काय म्हणताय?
तुमचे? निर्भय निर्भय सभा आहे, या ठिकाणी तुमचे काय प्रश्न आहेत आणि आता जी सभा झाली त्याबद्दल तुमची काय?
नाही नाही, असू द्या, त्यांची सभा आहे, आपल्याला गोंधळ नाही घालायचा. नाही नाही, सर सर नाही, त्यांचं काम आहे ते त्यांना करू द्या. हां
एक फक्त तीन मिनिटात आपण खाली
नाही नाही नाही, ठीक आहे ना, शांत बसा. काय काय म्हणणं आहे तुमचं सर?
तुमचे निर्भय निर्भय सभामध्ये आपण जे प्रश्न विचारले ते काय प्रश्न आहे आणि निर्भय सभावर तुमचा काय आक्षेप आहे?
निर्भय सभा नाही, ही पाकिट घेऊ सभा आहे. ही राष्ट्रवादीने स्पॉन्सर केलेली आहे. ही सभा तुषार कामटे यांनी बुक केलेलं हे हॉल आहे. मी ह्याचा आल्या आल्या चेक केलं, तो का तुषार कामटेने हॉल बुक केलेला आणि मी आल्यावर विचारलं कुणी केलं, तर आयोजकांनी तिथं तुम्हाला सांगितलं असेल स्टार्टिंगला तुम्ही सगळेजण होते. आयोजक काय म्हणले की ही राजकीय सभा नाही आहे. निर्भय सभा ऐकायला आलो होतो, गेले पंच्याहत्तर सभा मी ऐकल्यात त्यांच्या.
तर आता ही राजकीय सभा नव्हती, तर तुम्ही मग तुषार कामटे स्पॉन्सर्ड बाय आहे, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष आहेत. राहिली दुसरी गोष्ट, त्यांनी आल्या आल्या एका उमेदवाराचं नाव घेतलं. बघा, ही दोन तुम्ही मांडूळ आहेत ही लोकं, हा असीम सरोदे, विश्वंभर चौधरी आणि निखिल वागळे, ही दोन तोंडी मांडूळं काय म्हणतायत की आम्ही आर एस एस बी जे पीला विरोध करतायत. आणि आत्ताची उमेदवार जी आहे इथलं, त्यांनी खाली लिहिलेलं आहे की मी संघाच्या शाखेत शिकून मोठी झाली आहे, संघाच्या शाखेत मला वक्तृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्व भेटलेलं आहे, मग तुम्ही कोणाला सपोर्ट करताय? हा प्रश्न आहे माझा. आणि राहिली गोष्ट, जर इथं गेल्या पंच्याहत्तर सभेमध्ये मायनॉरिटीजनी म्हणजे मुस्लिमांनी आणि इथल्या एस सीनी जर एवढी मोठी मतं दिली असतील तर त्यांचं प्रतिनिधित्व म्हणून तुम्ही त्यांना काय दिलं ह्यावेळेस? तर काहीच दिलं नाही. त्याच्यामुळे ही गोष्ट अशी असेल. आणि मी काय प्रश्न विचारला त्यांना की मूळवेध तुम्हाला झालाय का? काय प्रॉब्लेम होता सांगायला, झाला नाही झाला? ही कुठली बॉडी शेमिंग? झाला ना झाला सांग फक्त, संपला विषय. झाला असेल तर मी त्याच्यावर उत्तर दिलं असतं, माझ्याकडे औषध होतं, आणि झाला नसेल तर मी सांगितलं असतं बाबा नीट खा पी, चांगलं व्यवस्थित राहा, चांगले विचार मांड, जेणेकरून तुला मूळवेध होणार नाही, संपला विषय. ही पाकिट घेऊ सभाई. आणि एस सीवाले लोक जे इथे येऊन बसतात ना हलवे चाटायला सगळेजण, तर त्यांना एकच गरज पडलेली आहे की बाबा हे काय नेमकं, कारण ह्यांना आहे ना पाकिट भेटतात सगळ्यांना, दाना पाणी खायला भेटतात, फुकटचे येतात तिथं खातात आणि जातात त्यांचं. हे फुकटचे खाऊन जाणारे लोक तिथं बसलेली, फक्त जोहार करणारी, यांना जय भीमचा अर्थ माहीत नाही आणि संविधानाचा पण अर्थ माहीत नाही. Thank you.
तुम्ही आता म्हणाले की अ, इथली जी उमेदवार आहे ती आर एस एसची आहे का? कसं का
अहो, त्यांनी त्यांनी त्यांच्या परिचयपत्रात लिहिले, खाली स्पष्ट लिहिलेलं आहे की मी संघाच्या शाखेत वाढले, मोठी झाले, मला नेतृत्व, कर्तृत्व, वक्तृत्व संघाच्या शाखेतनं भेटलंय. तर त्यांनी लिहिलेलं वाचलं मी, मी थोडी मनाने सांगतोय त्यांना. राहिली विश्वंभर चौधरी, हा अण्णा हजारेचा चेला आहे. आजपर्यंत अण्णा हजारेचं सगळं बाळापण त्या विश्वंभर चौधरी केले कालपर्यंतचं. आणि अण्णा हजारे हा सगळ्यांना माहिती आहे कोणाचा हस्तक आहे, बी जे पीचा आणि आर एस एसचा हस्तक आहे. आजपर्यंत त्यांनी कधी आंदोलन कधी केली, काय केली सगळी, आणि हे काय सांगतायत येऊन आम्हाला संविधान बचाव आणि महाविकास आघाडीला मत करा. अरे एका माळीची मनी येत ही लोकं, minority, S C, S T, O B C आणि मराठ्यांना सुद्धा ही मातीत घालणारी लोकं, तेवढं लक्षात ठेवा.
पुढची काय भूमिका आता या
पुढची भूमिका आहे, ह्यांनी जर अशी सभा घेत राहिला तर ह्यांची तोंड कशी पाडणार मी प्रत्येक सभेत जाऊन, कारण निर्भय बनो आम्हाला माहिती आहे कुठं निर्भय बनायचं आणि काय करायचं. ही निर्भय बनो असेल तर माझ्या काही प्रश्नाला ह्यांनी उत्तरं दिली नाहीत. ही बांडगुळे पळून जाणारी, पळून गेला असेल सर्व इथनं, आता पळून गेला अक्षरशः.
एवढ्या मोठ्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये सभा घेतली आहे.
फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये यांच्या अवकात आहे का? तेच म्हणतात आम्ही लोकांकडनं पैसे घेऊन करतात. त्यांची बुकिंग तुषार कामटेची, जाऊन विचारा खाली कोण आहे राष्ट्रवादी भांडवलदारांना सपोर्ट करणारी लोक आहेत ती.
तर अश- तर अशा टका अशा प्रकारे निर्भय बनो या सभेमध्ये अ, मनोज गरबडे जे पिंपरीचे उमेदवार आहेत त्यांनी जे प्रश्न विचारले आणि त्या प्रश्नाबद्दल या त्या- या ठिकाणी गोंधळ निर्माण झालेला आहे. तर अ, अशा प्रकारे हे निर्भय निर निर्भय बनवाची सभा आहे, त्यामध्ये अ, थोडा गोंधळ निर्माण झाला होता. मी Nilesh Chavan, पुण्यावरून सम्यक क्रांतीसाठी. धन्यवाद.